आजचा विषय आपला general knowledge. चला तर सुरुवात करूया. अंड्याचे बाह्यकवच रिकाम्या जागाने बनलेले असते. अंड्याचे बाह्यकवच एक हायड्रोजननं बनलेले असते विद्यार्थी मित्रांनो, hydrogen. Next question, Dudhwa National Park कोणत्या राज्यात आहे? दुधवा नॅशनल पार्क हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सर्वाधिक जिल्हे असलेलं राज्य कोणते? सर्वाधिक जिल्हे असलेलं राज्य उत्तर प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्वात मोठे राज्य आणि सर्वात जिल्हे असलेलं राज्य उत्तर प्रदेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा कोण्या साली घेतली? 1956 साली घेतली विद्यार्थी मित्रांनो. पुण्यामध्ये सर्वप्रथम मुलीसाठी शाळा काढणारे कोण? महात्मा फुले आहेत विद्यार्थी मित्रांनो. रक्तगटाचा शोध कोणी लावला? रक्तगटाचा शोध डॉक्टर कार्ल लंडस्टायनर यांनी लावला विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, घटक राज्याच्या मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोण करतो? राज्यपाल हे घटक राज्याच्या मुख्यमंत्र्याची नियुक्ती करत असतात विद्यार्थी मित्रांनो. घरटे करणारा जगातील एकमेव साप कोणता? घरटे करणारा जगातील एकमेव साप किंग कोबरा आहे विद्यार्थी मित्रांनो. लक्षात असू द्या, किंग कोबरा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रयोग ओळखा. माधवीने पोळी लाटली. माधवीने पोळी लाटली यामध्ये कर्मणी प्रयोग आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण यातलं जे क्रियापद आहे ते कर्मानुसार बदलते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ॲनाफिलिस डासाची मादी चावल्याने काय होतो? हिवताप होतो विद्यार्थी मित्रांनो. ॲनाफिलिस डासाची मादी चावल्याने हिवताप होतो. महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणजे कोणते शहर ओळखले जाते? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे हे शहर ओळखले जाते विद्यार्थी मित्रांनो, पुणे. औरंगाबाद शहरात रिकामी जागा आहे. बीबी का मकबरा हा औरंगाबाद शहरात आहे विद्यार्थी मित्रांनो. बीबी का मकबरा हा औरंगाबाद शहरात आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आले होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली 1985मध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरण्यात आले होते विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सन 1933मध्ये हरिजन वृत्तपत्र कोणी सुरू केले? महात्मा गांधी यांनी सुरू केले होते विद्यार्थी मित्रांनो. भारताचा सर्वोच्च शौर्यपदक पुरस्कार कोणता आहे? परमवीर चक्र आहे विद्यार्थी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.